गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आज आपण चाललेलो आहे मामाकडे आमच्या, त्यांची तिकडे आहे जत्रा. तर आज चालू आहे तिकडे. धनश्रीची तयारी झालेली आहे, रुद्रांशी पण तयारी झालेली आहे आणि मी पण रेडी आहे. तर आता आम्ही जस्ट निघालो आहेच. मम्मी आणि सर्वेश कालच गेलेत, अगोदरच तिकडे पोचलेले आहेत. आणि आता धनश्री आणि मी रुद्रांशला घेऊन आम्ही आता निघत आहोत. तर आता वाजले 11:30, ऊन पण झालेलं आहे आणि इकडे सर्व रेडी आहेत. तर चला जाऊया आता मामाकडे. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, जत्रेमध्ये वगैरे फिरायला जाणार आहोत. जेवणाचा टाट ना दिला यावी हो. तर काही रुद्रांशला घेतलेले चीज क्यूब्स, म्हणजे डॉक्टरने सांगितलेलं आहे का चीज जास्त द्यायचं आणि पनीर जास्त द्यायचं असतं छोट्या मुलांना. तर आता त्याला चीज घेतलेलं तर तो चीज बघा सोडतच नाही, घेतले तेव्हापासून हातातच ठेवलेलं आहे त्यांनी. कोणाचं आहे ह्यो? कोणाचं आहे? <laughs> माझं आहे. दे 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 माझं आहे, दे दे. हे बघा सोडतच नाही बघा, किती ओढतो तरी बघा, हे बघा. <laughs> तर चला गाईज, आता आपण डीमार्टमधून तर निघालेलो आहेत. आपली डीमार्टची शॉपिंग झालेली आहे. टाईम पण खूप झाला, वाजले 1, निघालेलो 11:30ला, 1.5 तास झाला आपल्याला निघून. आणि जाऊ चला, झाली रुद्रांशी पण शॉपिंग आणि जाऊया आता मामाच्या इथे. एकदाची ऊन पण तापला जाम. तर गाईज आपण आलेलो आहोत आता घरी आणि इथे सर्व मंडळी बसलेली आहे. नयन बघतोय पिक्चर मोबाईलवर, मामीचं वगैरे, आणि यांचा झालेला आहे जेवून. इकडे बघा भांडी पण उचलली. आता झालं आम्हीच जेवायचा, आता फ्रेश होतो आणि जेवण करून घेतो. तर काही तिथे घेतलेलं आता कलिंगड कापायला मम्मी आणि मामी. एक कलिंगड कापायला दोन माणसं इकडे बघा. आणि मस्त लाल लाल कलिंगड आहे. आणि आम्ही घेतलेला इथे जेवायला आणि रुद्रांश पण बसलेला आहे जेवायला आपल्यासोबत. तर चला जेवण करून घेऊया, जेवल्यानंतर खाऊन घेऊया कलिंगड. तर काही आता आम्ही चाललेलो आहे मंदिरावर. माझ्यासोबत इथे नयन आणि मी येऊन कोंबडा आणि नारळ देवीचं मान पूर्ण करायला. त्याला जाऊया मंदिरावर. मंदिरावर गेल्यावर तुम्हाला मी मंदिर पण दाखवतो आणि जर जत्रा भरलेली असेल तर तुम्हाला मी जत्रा पण दाखवतो, काय काय आहे जत्रेमध्ये काय नाही. आणि रात्री तर आपण जाणारच आहोत, तेव्हा पण तुम्हाला कंटिन्यू मी दाखवणारच. तर काय तिथे झेंडा बघा किती मोठा भगवा झेंडा लावलेला आहे मंदिराच्या बाहेर. हा मंदिर आहे आणि हा झेंडा बघा किती खूप मोठा झेंडा लावलेला आहे.
आई माऊलीचा उदो उदो बोला एकवीरेचा उदो.
आई माऊली माऊली माऊली, माझी आई माऊली माऊली माऊली, आई माऊली माऊली माऊली, माझी आई माऊली माऊली माऊली. सोन्याचे किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे. कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लखू दे. माथ्याव भंडार लागू दे, माझे माथ्याव भंडार लागू.
तर काय आता इथे घेतलेलं आहे कोंबड्यावर शिदा टाकायला, मंदिरातून शिदा आणलेला आहे पण. आणि हे बघा, इथे असं म्हणजे देवाचे आहे, इथे आपला कोंबड्याचा मान द्यायला लागतो देवीला. हे आपण ज्या मंदिरातून आणतो शिदा वगैरे, हळद कुंकू फूल, ते इथं ठेवायचं आणि घ्यायचे ते कोंबड्याचं मान देऊन आईला मान द्यायचं. तर काही आपला झालेला आहे आता मान देऊन पण आणि फालुदा खाऊन पण. आणि आता चाललेलो आहेत आपण घरी. घरी जाऊन आता करू थोडा आराम आणि मग संध्याकाळी कंटिन्यू ब्लॉग करतो आणि तुम्ही राहा आमच्यासोबत कंटिन्यू. तर आता आपण घरी आलेलो आहेत गाईज. आणि इकडं का मामानी घेतलेले मुंडी आता साफ करून आणि तोरायला आमचे खाटूक <laughs> विलास ठाकूर. पहिले मामानी घेतली मुंडी भुजून गॅसवर. गॅसवर म्हणजे आमच्याकडे ते एक साहित्य आहे काहीतरी मामाकडे असं, तो गॅसचा आहे, म्हणजे बाटल्याला जॉईन करायचा तो आपल्या. हे बघा, इथं बाटला पण ठेवलेला आहे आणि छोटासा असं काहीतरी तो लाईटसारखं काहीतरी आहे, त्याच्यातून अशी प्रेशरनी आग म्हणजे बाहेर निघते. आणि त्याच्यामध्ये मामाने ती आता घेतली पूर्णपणे भुजून. हे बघा कशी पूर्ण साफ केली. आणि हे बघा, आता हे काहीतरी घेतले जालीचा कडक कडक म्हणजे साफ करायला, ते काला काला काढायला. तर संध्याकाळची मेजवानी तर आहे मुंडी, अजून काय आता बघू. आणि इकडे आहे रुद्रांश, आलेली आहे झोप, पण काही झोपाचं नाव घेत नाही. तर काही तिथे आपल्या बाजूलाच मटनवाला आहे. आता मटनवाल्याच्या आले आपण इथं कलेजी आणि पोपीस घ्यायला आणि तोडायला पण सुरुवात केलेली आहे, बाजूलाच आहेत. आणि त्याच्या स्टॉक बघा किती आहे. इथं खाली पाय, इकडं मुंडी, इकडं मटन, म्हणजे फुल स्टॉक आहे. आता आपण घेतलेलं आहे फक्त इथं कलेजी आणि पोपीस. तर गाईज आराम करून उठलो आणि मामाने आणला डायरेक्ट बागेमध्ये काम करायला. तर आता आलो काम करायला बागेमध्ये. घरातून निघालो तेव्हा काय ब्लॉग स्टार्ट केला नाही, डायरेक्ट बागेमध्ये आलो. बागेमध्ये आल्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि आपली इथे बागेमध्ये आहे ही जांभूल आणि त्या जांभळीला आलेली आहे छोटी छोटी जांभळं. हे बघा, अशी छोटी छोटी जांभळं आहेत.
छोटी जांभूळ आहे ही. आणि आपल्याकडे म्हणजे दोन मोठ्या जांभळी पण आहेत, पण त्या यावर्षी काय झालं आहे काय माहिती, म्हणजे पूर्ण दुष्काळच पडल्यासारखं झालं आहे आंब्यांवर पण जांभळांवर पण. तर तेवढी काय आली नाही, फक्त ही जांभूळ आलेली एक, पण ही एकदम छोटी जांभूळ आहे. बघू शकता, खाल्लं पण मी नाही आल्या आल्या दोन चार, मस्त आहे पण तेवढी गोड नाही. पण ते जे आपल्या दोन जांभळी होत्या मोठ्या त्या चांगल्या गोड. आता त्या पण तुम्हाला दाखवतो कुठे आहेत त्या. जर आले असतील काही एक दोन एक दोन कुठे पडलं असतील तर तुम्हाला मी दाखवतो. तर काही ही ती जांभूळ आहे दुसरी मोठी, ही बघा ही वाली जांभूळ आहे, पण ही काय यावेळी एवढी जास्त आलेली नाही, भरलेली नाही. आणि इथे आपली बावडी, हे बघा बावडी किती भरलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा आता पण एवढा पाणी आहे बावीमध्ये. हे बघा ही पूर्ण फुल भरते बावडी. आणि आपण म्हणजे आता दुसरी नवीन झाडं लावलेली आहेत छोटी छोटी, तर मग याच्यातून आपण मोटर वगैरे लावून घेतलेली आहे. पाईप वगैरे पूर्ण जॉईंट आहे आपला. हे बघा इथे पाईप वगैरे पूर्ण जॉईंट आहे, बावीतून काढलेली आहे. आणि या घरामध्ये आपण मोटर ठेवलेली आहे. पाणी काढून घेतो आपण, गिन्या भरतो. आणि आपण दुसरी छोटी छोटी झाडं लावली, चिकूची वगैरे जाम वगैरे लावलेले आहेत असे. तर मग त्यांना आपण रोज येऊन असं पाणी शिपून घेतो. म्हणजे आता आम्ही जेव्हा येतो तेव्हा आम्ही पण येतो, नाही तर मामा रोज एकटा येतो कंटिन्यू आणि पाणी शिपत असतं. आणि मी परत आता थोडे दिवसात येणार आहे, तेव्हा खास मी पूर्ण आपल्या बागाचा ब्लॉग बनवणार आहे, तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे का किती आंबे आलेले आहेत ना कसं आलेले आहे ते सर्व मी तुम्हाला दाखवेन. तर काही ते असं आपल्याला पाणी शिपायला लागतं, बावीजवळून पाणी आणायचं. आपण ही झाडे लावलेली तिथे, तिथून गिणे आणायचे अशा आणि पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला आता मी आंबे आलेले दाखवतो इथे 2-3 झाडांना सध्या, बघून घ्या. नंतर मी जेव्हा येणार तेव्हा पूर्ण बागेमधले दाखवणारच तुम्हाला. आता इथे तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे बघा, हे या झाडाचे आंबे आहेत. अजून हे बघा या झाडाला बघा इथे, हे बघा. हा तर बघा किती पिवळा झालेला आहे. हा इथे आंबा आहे, हे बघा वरती. आणि एकदम हाताला लागतील असे आंबे खाली खाली. हे बघा एकदम खाली खाली आंबे आहेत. पण तरी यावर्षी एवढं म्हणजे काय दुष्काळ पडला काय माहिती ना. आम्ही फवारणी पण केली होती, म्हणजे काही किडे वगैरे नको लागायला किंवा काय, पण तरी पण पाहिजे तसा आंबे म्हणजे काय आलेच नाही. गेल्या वर्षी एवढे आंबे आलेले का पूर्ण झाडं भरलेली होती. यावर्षी अशी जरा जिथे तिथेच आंबा आले आणि म्हणजे कमीच आंबे आहेत असं बोललं तरी चालेल. रायवल आंबा सुद्धा पाहिजे तसा आला नाही, नाहीतर रायवल आंबा तर एवढा आलेला होता गेल्या वर्षी का तो झाड पूर्ण भरलेला होता. आता मी परत थोडे दिवसांनी येणार आहे, तर तुमच्यासाठी मी पूर्ण बागेचा स्पेशल एक ब्लॉग बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर गाईज आपला झाडांना पाणी देऊन झालेलं आहे. सर्व झाडं, भरपूर झाडं लावलेली आहेत आपण, मला वाटलं 4-5च असतील, जवळजवळ 10, 12, 15 झाडं लावलेली आहेत. घाम निघलो इकडे बघू शकता तुम्ही, सगळी जण घामाघूम आहे बघा. सगळी जण मेंबर आता पाणी देऊन चाललो आता घरी. आता जाऊया जत्रेत जायची तयारी करू, पहिले अगोदर घरी बघू काय काय आहे आणि मग नंतर जत्रेत जाऊ. तर गाईज आता मी जाऊन आलो नाक्यावर, चिकन वगैरे आणायला गेलो होतो. जरा वेगवेगळं काहीतरी आयटम आणून होतो धनश्रीला. धनश्रीनी हे बघा सुरुवात पण केलेली आहे बघा, जाऊन चिकन घेऊन आलेलो आहे पूर्ण, म्हणजे बॉनलेस बॉनलेस आहे. हे काहीतरी तिला डिश बनवायची होती आणि यो दुसरा आणलेला आहे, याच्यातच आहे. म्हणजे यो पूर्ण असा मिक्सिंग चिकन आहे आपला, तो फ्राय करायला म्हणजे चालायला, म्हणजे आयटम तर जामच झाले. हे बघा इथं पुऱ्या, दुसरे काय ना काय बघा हे दुसरे आयटम झालेले आहेत. जेव्हा जेवायला बी बसन काय खाय प्यायला घेऊ तुम्हाला मी दाखवेनच काय काय आयटम बनवले. म्हणजे नुसती जत्रा म्हणजे जत्राच झाले काम, एकदम खतरनाक. तर गाईज आपण ज्या दोन रेसिपी बनवायला घेतल्या होत्या, चिकन आणला होता, तर त्याच्यातून आपली एक रेसिपी तयार झालेली आहे, दुसरी म्हणजे होते ती पण व्हायला झालेली आहे. तर इकडे बघू शकता हे बघा, जो आपण ड्रॅगन चिकन म्हणून घेतलेला होता तो आपला रेडी झालेला आहे. बघा असं आहे तो ड्रॅगन चिकन, तुम्हाला दिसतोय नाही दिसत, हे बघा असं आहे ड्रॅगन चिकन. नंतर मी प्लेटमध्ये तर काढणार. आणि इथे घेतले आपण रोस्टेड चिकन फ्राय करायला, अजून एवढा आपला बाकी आहे, बाकी तो तिकडे दुसरे बघा झालेला आहे. आणि धनश्रीचं काम चालू आहे कंटिन्यू, आणि रुद्रांशला कडीवर घेऊन. तर तुम्हाला मी आता नंतर दाखवतो पूर्ण सर्व केल्यानंतर प्लेटमध्ये. सर्व पार्टीला बसलेलो आहेत, आमची सर्व मेजवानी झालेली तयार. इकडे बघा थंडा ग्लास वगैरे घेतलेला आहेत आणि सगळी जण बसले ते बघा, कारण की बाहेर बसले आहेत पाहुणी मंडळी, म्हणून आम्ही आतमध्ये बसलेलो आहोत.
चेस! सगळेजण बसलेले आहेत. तर गाईज, आता आपली तयारी झालेली आहे. इकडे रुद्रांश, धनश्री पण तयारी झालेली आहे आणि सर्वेश, नयन, मम्मी हे गेलेले आहेत पुढे. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाईकवर, ते चालत गेलेले आहेत, कारण की आमच्यासोबत रुद्रांश आहे म्हणून चालत नाही चाललो आम्ही, कारण की त्यांनी जर जास्त आरी केली, रडायला बी लागलं तर आम्हाला लगेच निघायला लागेल, म्हणून आम्ही बाईक घेऊन चाललो आहे. तर चला तर जाऊया जत्रेमध्ये, तुम्हाला दाखवतो पूर्ण जत्रा कशी भरलेली आहे, काय आहे ते, तर बघा. तर गाईज, आता आलेलो आहोत आपण घरी जत्रेमधून फिरून, पण जत्रा तेवढी काय खास भरली नाही म्हणून काय तेवढी मजा आली नाही. आणि तिथे काय म्हणजे गाणी चालू होते म्हणून मी ब्लॉग पण तिथे शूट केला नाही. फक्त दुकानं वगैरे तुम्हाला दाखवले किती भरलाय, काय भरलाय. आणि आवाज तिथे काय म्हणजे आता ठेवला नाही मी, त्यासाठी म्यूटच ठेवला, कारण की गाणी वाजत होते, कॉपीराईट पण लागू शकते. आणि इथे रुद्रांशला बघा फॅन घेतलेला आहे एक आणि बॉल घेतलेला आहे. हे बघा, रुद्रांशनी लगेच फॅनची हवा खायला सुरुवात केलेली आहे बघा.
व्हिडिओ आता बंद कर ना, व्हिडिओ वापस बघ. काही काही
घे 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 घे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तर चला काही आता घेऊया जेवण करून, कारण की जेवलो नाही, तसंच गेलो होतो आपण, आता जेवण करून घेऊया. तर काही आता आम्ही बसलेलो आहे जेवायला सर्वजण. आणि इकडे बघा आपल्याकडे मेजवानीला काय काय आहे. इथे गावठी कोंबडा सुका बनवलेला आहे, हे कलेजी फोपीस बकऱ्याचा, हा बकऱ्याचा मटण, इथे मुंडी. तर गाईज चला जेवण करून घेऊया, तुम्ही पण या जेवायला. गाईज आपलं जेवण करून झालेलं आहे आणि टाईम पण झालेला आहे खूप, 12 वाजून 10 मिनटं झालेली आहे. म्हणजे पूर्ण दिवस खूप मजेत गेला, मजा मस्ती पण केली, जत्रा पण फिरलो. नंतर रुद्रांशीमुळे खूप मस्ती केली, त्याने पण आज खूप खाल्लं वगैरे बाहेरचं काही पण, आणि थोडी जत्रेमध्ये फिरला पण आणि मजा मस्ती पण केली. आणि खास करून ती जी आम्ही ड्रॅगन चिकन म्हणून रेसिपी बनवली होती ती तुम्हाला आवडली का बघायला? आणि जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर आम्ही नक्की तुम्हाला त्याची पूर्ण रेसिपी दाखवणार. आणि हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि भेटूया नेक्स्ट अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.